जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय 5वी स्कॉलरशिप या सिरीजमधील व्यवहारी अपूर्णांक या धड्यातील पुढचा स्वाध्याय, जो स्वाध्याय 14.3 आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय 14.2 मधले सर्व गणिते व्यवस्थित विश्लेषण करून पाहिलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आता 14.3 मधील जे सर्व गणित आहेत ते अतिशय सोप्या पद्धतीने विश्लेषण करून पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. स्वाध्याय 14.3 प्रश्न क्रमांक 1. स्वाध्याय 14.3 यामध्ये पहिला प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत छायांकित भाग हा छायांकित न केलेल्या भागापेक्षा कितीने जास्त आहे? पहा आता छायांकित केलेला, खूप जणांना छायांकित केलेला म्हणजेच काय हे समजत नाही. छायांकित केलेला म्हणजे जो रंगवलेला आहे आणि छायांकित न केलेला म्हणजे जो कोरा आहे. तर छायांकित केलेला भाग आपण चौथीच्या अपूर्णांक धड्यामध्ये बघितलेला आहे. छायांकित केलेला कसा काढायचा? एकूण भागांपैकी, बघा एकूण किती भाग आहेत? 9, बरोबर. तर 9 पैकी छायांकित केलेला किती आहे मग? 3 4 5 6, 6/9 हा भाग कसा आहे? छायांकित केलेला आहे. आणि छायांकित न केलेला भाग किती मग? 9 पैकी 3, बरोबर. मग छायांकित केलेला भाग म्हणजे हा भाग याच्यापेक्षा कितीने जास्त आहे असं काढायचं असेल तर काय करावं लागेल? वजाबाकी. 6 छेद छेद समान आहे, अंशाची वजाबाकी होईल 2/9, हा त्याचा योग्य पर्याय असेल. ठीक आहे, पुढे दुसरा प्रश्न, 6/10 या अपूर्णांकात 6/10 किती वेळा मिळवल्यास बेरीज 3 येईल? बघा 6/10 मध्ये अधिक किती वेळा 6/10 मिळवल्यावर, म्हणजे आपण लिहूया x वेळा 6/10 मिळवलं तर बेरीज किती यायला पाहिजे? 3 यायला पाहिजे. आता हे सोडवायचं कसं? छेद समान आहे, अंशांची बेरीज करा, 6 अधिक x वेळा 6 छेद 10 बरोबर 3. चला या 10ला बरोबर चिन्हाच्या इकडे घेऊन जा, भागाकारात 10 आहे, इकडे गुणाकारात 10 होईल, 10 गुणाकार 3 गुणिले 10 30 झाले. ठीक आहे, आता हे 10 गेला इकडे, 6 अधिक 6x बरोबर 30, बरोबर. मग इकडे राहील 6x बरोबर 30, हे अधिक 6 आहे, इकडे जाऊन वजा 6 होईल. ठीक आहे, मग 6x बरोबर 30 वजा 6 किती आले? 24. म्हणजेच 6x बरोबर 24 असेल तर x बरोबर गुणाकारातलं 6 इकडे जाऊन भागाकारात जातं. ठीक आहे, x बरोबर 6 चौक 24. बघा x बरोबर 4 म्हणजे किती वेळा मिळवावं लागेल? 4 वेळा. चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 3. 6/8 या सॉरी 6/18 या पूर्णांकात 6/18 किती वेळा मिळवल्यास बेरीज 3 येईल? सोडवाल आता तुम्ही, हे सेम तसंच आहे, किती वेळा मिळवल्यास बेरीज 3 येणार आहे. ठीक आहे, तुम्ही सोडून बघा, नाही आला तर मला कमेंटमध्ये लिहून सांगा. ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 4. 2 छेद स्टार अधिक 1 छेद स्टार बरोबर 1 असल्यास स्टारच्या जागी कोणता अंक असू शकतो? पहा आता काय आहे, 2 छेद स्टार आहे आणि अधिक 1 छेद स्टार आहे. मग आता स्टार जी संख्या आहे ती कशी आहे? सारखी आहे आणि या दोघांचा गुणाकार किती यायला पाहिजे? 1 यायला पाहिजे. चला आता स्टारच्या जागी आपण 5 ठेवून बघूया. 2 छेद 5 1 छेद 5, छेद समान असताना अंशाची बेरीज 3 छेद 5 येते, 1 येते का? नाही. चला स्टारच्या जागी आपण ठेवूया 3, 2 छेद 3 1 छेद 3, अंशाची बेरीज 2 आणि 1 3, 3 छेद 3 किती? 1, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे याचं बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 5. फास्ट होत असेल तर व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही बघू शकता पुढे. 7 छेद 4 अधिक 3 छेद 4 गुणिले 4 छेद 3 बरोबर किती? कंचे भागू बेवनुसार अगोदर काय करावं लागेल? गुणाकार. गुणाकारामध्ये काटछाट 3 3 कटले, 4 4 कटले. पहा गुणाकारामध्येच अंश आणि छेद सारखे सारखे कटून जातात बरं का, इथे बेरीज असेल तर कटणार नाही. दोन्ही कटले तर इथे एक इथे एक, एक गुणिले एक एकच राहिला, मग राहतो काय 7 छेद 4 अधिक 1. मग किती येईल हे? 4 1 4, 7 आणि 4 11, 11 छेद 4 आहे का बघा, 11 छेद 4, पर्याय क्रमांक 2. पुढे पहा प्रश्न क्रमांक 6. 4 छेद 3 4 छेद 3 किती वेळा, किती वेळा आहे बघा, 1 2 3 4 5 6 वेळा आहे, बरोबर किती? कितीही वेळा असो छेद समान असला अंशांची काय करायची? बेरीज करायची. किती वेळा 4 आहे? 6 वेळा. बेरीज किती झाली? 24 छेद 3, 24 छेद 3 आहे का बघा. चला आता जर ऑप्शन नाही तर तुम्ही म्हणाल आता हे चुकलंय का काय? नाही, याला काय करायचं आहे? भागाकार करा ना. 24 छेद 3 म्हणजे 3 1 3, 3 8 24, 8 आहे का बघा बरं, आहे की 8, पर्याय क्रमांक 4. असं करायचं. ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 7. बघा किती वेळा मिळवले असता हे असे प्रश्न 2-3 आहेत ह्यामध्ये, मागेच 2 बघितले, आता इथे पण एक आले. 1 छेद 7 मध्ये एक्स वेळा 1/7 मिळवला, उत्तर किती पाहिजे? 7. सेम असंच करा, छेद समान आहे, अंशांची बेरीज 1 अधिक एक्स छेद 7 बरोबर 7, 1 अधिक एक्स बरोबर हा भागाकारातला 7 इकडे जाऊन गुणाकारात होते, 7 7 49, एक्स बरोबर 49 वजा 1 48. किती वेळा मिळवला? 48 वेळा. ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 8. 6/11 अधिक चौकट बरोबर 29/33, तर चौकटीमधील अपूर्णांक कोणता? आता बघा 6/11 अधिक चौकटीमध्ये कुठला तरी अपूर्णांक आहे आणि यांची बेरीज किती होणार आहे? 29/33. आता एक्स जर काढायचं आपल्याला म्हटलं तर 29/33 आपल्याकडे आहे, हा अधिक 6/11 इकडे जाऊन वजा 6/11 करा, सगळ्यात सरळ सोपं एक्सची संख्या आपल्याला मिळेल. छेद समान करून घ्या, 11 आहे, 11 33 करा, 11ला 3 ने गुणायचं, वर पण 3 ने गुणायचं, किती होईल? 29/33 वजा सायंत्रिक 18 छेद 33. छेद समान असताना अंशाची काय होईल? वजाबाकी. 29 वजा 18 किती राहतील? 11, बरोबर 11/33. बघा 29 मधून 18 गेल्यावर किती राहतात? 9तून 8 गेला 1, 2तून 1 गेला 1, 11/33 आहे का बघा? आहे 11/33. ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 9. समान छेद असलेल्या 3 अपूर्णांकाचे अंश अनुक्रमे पाहता. अंश काय आहेत? दिलेले आहेत अंश, छेद कसा आहे? समान आहे. चला काढूया आपण. समान छेद असलेल्या 3 अपूर्णांकाचे अंश कसे आहेत? 4, 8 आणि 12 अंश तर आपल्याकडे आले. त्या सर्वांचा छेद किती असावा? म्हणजे बेरीज काय येणार आहे? 2 बेरीज पाहिजे. यांची बेरीज किती आली पाहिजे? 2. आता आपण हे पर्याय कट मेथडने जाऊया. चला पहिले 4 छेद ठेवून बघूया. 4 छेद 4 1 आला, बरोबर. 8 छेद 4 2 आले, कारण 4 1 4, 4 2 8. आणि 12 छेद 4, 4 त्रिकम 12, 3 आले. ह्यांची बेरीज 2 येणार आहे का? 3 2 5 1 6 बेरीज येते, म्हणजे 4 ठेवता येईल का? नाही. चला दुसरा ऑप्शन चेक करूया आपण. 4 छेद 8 अधिक 8 छेद 8 अधिक 12 छेद 8 यांची बेरीज बघूया करून. 4 1 4, 4 2 8. चला असं नको करायला, छेद समान आहे तर अंशाची बेरीज करू. 12 आणि 4 16, 16 आणि 8 24, 24 छेद 8, 8 1 8 आणि 8 त्रिक 24. बेरीज किती येते? 3 येते. आपल्याला किती पाहिजे? 2 बेरीज पाहिजे. म्हणजे छेदामध्ये 8 ठेवता येईल का? तर नाही ठेवता येणार. आता तिसरा पर्याय चेक करून बघूया. छेदामध्ये किती आहे? 12. 4 छेद 12 अधिक 8 छेद 12 अधिक 12 छेद 12. छेद समान असताना अंशाची बेरीज 12 आणि 4 16 आणि 8 24 छेद 12. आता बघा येतंय 12 1 12, 12 2 24. बेरीज किती येते? 2. आपल्याला किती पाहिजे? 2च पाहिजे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे याचं बरोबर उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 10. यामध्ये पहा काय सांगितलंय, सरळ रूप द्यायला सांगितलंय. सरळ रूप द्यायची अतिशय जास्त प्रॅक्टिस करावी लागणार आहे, कारण सरळ रूप देण्यासाठी काय करावं लागतंय, फास्ट आपल्याला कॅल्क्युलेशन यावे लागतात आणि फास्ट कॅल्क्युलेशन यायचे असतील तर पाढे फास्ट पाठ पाहिजे, बेरजा फास्ट करता आल्या पाहिजे, बरोबर. 18 गुणिले 50 आणि वजा 1 छेद 32 गुणिले 18. चला समजून घ्या, इथे आहेच आहे पुढे, ठीक आहे, आपण ह्यालाच मोठं करू, इथेच कॅल्क्युलेशन करून घेऊ. आता सुरुवातीला काय करावे लागेल यामध्ये, बेरीज आणि मग त्यानंतर वजाबाकी, ठीक आहे. आता यामध्ये 32 गुणिले 50 आणि ह्या छेदामध्ये 18 गुणिले 50 आहे. छेद समान आहे का? नाही, बरोबर. अंश समान आहे, पण अंश समान असून फायदा आहे का बेरजेमध्ये? नाही. आपल्याला काय पाहिजे? छेद समान पाहिजे. मग आता छेद समान करण्यासाठी बघा ह्यामध्ये 50 आणि 50 दोन कॉमन आहेत, ठीक आहे. 1 छेद 50 हा यामध्ये कसा आहे? कॉमन आहे. मग एक जर कॉमन काढला तर इथे राहतो किती? 1 छेद 32 आणि ह्याच्यामध्ये किती राहतो? 1 छेद 18, बरोबर आहे. तर पहा हे थोडंसं किचकट आहे, पण लक्ष देऊन बघा लगेच समजेल, ठीक आहे. काय बघितलं आपण? 1 छेद 50 कॉमन काढलं, कारण दोन्हीमध्ये पण काय आहे? 1 छेद 50 आहे, ठीक आहे. 1 छेद 50 जेव्हा आपण कॉमन काढतो तेव्हा यामध्ये काय राहतं? 1 छेद 32, बरोबर. अधिकला अधिक असंच, यामधला 1 छेद 50 गेला, काय राहतो? 1 छेद 18. आपला रूल काय सांगतो? अगोदर कंस सोडून घ्या. कंस सोडवताना अपूर्णांकाची बेरीज करताना तिरकस गुणाकार करून आपण हा अपूर्णांक सोडून घेऊ. 1 छेद 50 कंसामध्ये 18 1 18 अधिक 32 1 32 छेद, छेदांचा काय गुणाकार 32 गुणिले 18, हे असंच ठेवूया, गुणाकार नको आताच करायला. आता कंस सोडून घ्या. 18 अधिक 32 किती? 50.
50 छेद 32 गुणिले 18 इथपर्यंत समजलं. इकडे कोण राहतोय? 1 छेद 50 आहे ना आपला शिल्लक, कंसात आहे म्हणजे इथे दोघांमध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं. मग हा 50 आणि हा 50 तिरकस गुणाकार कॅन्सल काटछाटमध्ये, बरोबर राहतं काय? 1 छेद 32 गुणिले 18. बघा हे लक्षात ठेवा, हे वरचं पुसून घेते. इथे काय शिल्लक राहते? 1 छेद 32 गुणिले 18. कसं शिल्लक राहिलं? कारण 50 50 कॅन्सल, अंशामध्ये राहिला 1, छेदामधला हा 32 आणि हा 18, बरोबर. म्हणजे एवढ्याचा आपला हिशोब झाला. पुढे काय? वजा 1 छेद 32 गुणिले 18 अधिक 1 छेद 32 गुणिले 18 वजा 1 छेद 32 गुणिले 18 काय होईल? 0 ना. बघा अधिक 4 वजा 4 म्हणजे 4 मधून 4 गेले किती राहिले? 0. तसंच 1 छेद 32 गुणिले 18 वजा 1 छेद 32 गुणिले 18 राहतील किती? 0. पर्याय क्रमांक 4. चला स्टॉप करून काय करा, परत एकदा हवं तर तुम्ही हे बघून घ्या म्हणजे समजेल. आता आपण पुढचं घेऊया, प्रश्न क्रमांक 11 जो या स्वाध्यायामधला शेवटचा प्रश्न आहे. सोडवा. अगोदर कंस सोडून घ्यायचा, सोडवा म्हटलं की ठीक आहे, यालाच मोठं करून आपण ह्याच्यावरच सोडू. ठीक आहे, एवढंच मोठं होतंय. सोडवामध्ये बघा काय दिलेलं आहे, 15 छेद 7, 6 छेद 7, 2 छेद 7. आता जेव्हा कंचे भागू बेवानुसार अगोदर आपल्याला काय करून घ्यावं लागेल, कंस सोडून घ्यावा लागेल. मग कंस सोडून घ्या, कंसामध्ये पण अगोदर काय करायची बेरीज, छेद समान असताना अंशाची बेरीज 15 अधिक 6 21, 7 21 बरोबर, 21 छेद 7 वजा 2 छेद 7, छेद समान असताना अंशाची वजाबाकी, 21 मधून 2 गेले 19 छेद 7. ठीक आहे, पुढे आता आला काय 19 छेद 7, कंसाच्या बाहेर काय वजा 4 छेद 7, इथे पण छेद कसा आहे समान, मग अंशाची वजाबाकी करा, 19 मधून 4 गेले किती राहतील 15, बरोबर. हा 15 छेद 7 आहे का बघा, आहे, पर्याय क्रमांक 3. पहा अशा पद्धतीने हा आपला झालेला आहे स्वाध्याय 14.3. बघा या स्वाध्यायामध्ये कोणाला काही समजलं नसेल तर कॉमेंटमध्ये तसं मला लिहून तुम्ही पाठवू शकता, मी परत एकदा स्वाध्याय 14.4 मध्ये तो प्रश्न घेईल. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया स्वाध्याय 14.4 सोबत. 5 स्कॉलरशिपच्या पाचवीच्या स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे हे व्हिडिओ आहेत. ज्यांना कोणाला त्यांच्या शाळेमध्ये स्कॉलरशिपचे क्लास होत नसतील त्यांना प्रॉपर प्रत्येक स्वाध्याय हा या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोडवून मिळणार आहे.
आणि तुम्ही कधीही मला कोणत्याही प्रश्नाचं विश्लेषण परत एकदा विचारू शकता कॉमेंटमध्ये. मी तुमचे कॉमेंट वाचल्यानंतर त्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवेल हवे तर, ठीक आहे. त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जे स्कॉलरशिपला विद्यार्थी बसलेले आहेत त्यांना जास्तीत जास्त फायदा होईल. आता काही शाळांमध्ये स्कॉलरशिपचे क्लास घेतले जात नाहीत, मग ते विद्यार्थी अमाप बाहेर पैसा घालून क्लासेस करतात विकत, बरोबर. पण आपल्याला जर यूट्यूबच्या माध्यमातून असे फ्रीमध्ये जर व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतील तर ते चांगलंच आहे ना. त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांमध्ये कोणी असेल तर सगळ्यांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.